अनुवाद या पुस्तकातून घेतलेले वाचन. मोशे मवाबाच्या मैदानावरून यरीहो समोरील पिस्गा पर्वताच्या नबो नामक शिखरावर चढला. तेव्हा दानापर्यंतचा सर्व गिलाद प्रदेश, नफ्तालीचा सर्व प्रदेश, एफ्राईमचा व मनशेचा प्रदेश आणि पश्चिम समुद्रापर्यंतचा यहुदाचा सर्व प्रदेश आणि नेगेब आणि सोबरापर्यंतची तळवट म्हणजे खजुरीचे नगर यरीहो याचे मैदान, हे सर्व परमेश्वराने त्याला दाखवले. परमेश्वर त्याला म्हणाला, ज्या देशाविषयी मी अब्राहाम, इसहाक आणि याकोब यांच्याशी शपथ वाहिली होती की तो मी तुझ्या संतानाला देईन, तो देश हाच. तो मी तुला प्रत्यक्ष दाखवला आहे, पण नदी ओलांडून तिकडे तुला जाता येणार नाही. परमेश्वराने सांगितल्याप्रमाणे त्याचा सेवक मोशे मवाब देशीच मरण पावला आणि त्याने त्याला मवाब देशातील भेतपौरासमोरील एका खोऱ्यात पुरले. परंतु त्याच्या कबरेची जागा अजूनही कोणाला माहीत नाही. मोशे मृत्यूसमयी एकशे वीस वर्षांचा होता, तरी त्याची दृष्टी मंद झाली नव्हती आणि त्याची प्रकृती ही क्षीण झाली नव्हती. इस्राएल लोकांनी मवाबाच्या मैदानात मोशेसाठी तीस दिवस शोक केला. मग मोशेबद्दल सुतक धरून शोक करण्याचे दिवस संपले. नूनचा मुलगा यहोशवा ज्ञानाच्या आत्म्याने परिपूर्ण झाला होता, कारण मोशेने त्याच्यावर आपले हात ठेवले होते. इस्राएल लोक त्याचे ऐकून परमेश्वराने मोशेला आज्ञा केल्याप्रमाणे वागू लागले. परमेश्वराच्या प्रत्यक्ष परिचयाचा असा मोशे समान कोणी संदेष्टा इस्राएलात आजपर्यंत झाला नाही. मिसर देशात फारो आणि त्याचे सर्व सेवक यांच्या पुढे आणि देशभर जी सर्व चिन्हे व चमत्कार करायला परमेश्वराने त्याला पाठवले त्या बाबतीत आणि त्याने सर्व इस्रायल समक्ष आपल्या हाताचा जो पराक्रम आणि जो भयंकर दरारा प्रकट केला त्या बाबतीत त्याच्या समान कोणी झाला नाही. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, तुझ्या भावाने तुझा अपराध केला तर त्याच्याकडे जा. तुम्ही दोघे एकांती असताना त्याचा अपराध त्याला दाखव. त्याने तुझे ऐकले तर आपला भाव मिळविलास असे होईल. परंतु त्याने जर न ऐकले तर तू आणखी एका दोघांना आपल्या बरोबर घे, अशासाठी की दोघा किंवा तिघा साक्षीदारांच्या तोंडून प्रत्येक शब्द शाबित व्हावा. आणि जर त्याने त्यांचे न ऐकले तर मंडळीला कळव, आणि जर त्याने मंडळीचेही न ऐकले तर तो तुला परराष्ट्रीय किंवा जकातदार यांच्यासारखा होवो. मी तुम्हास खचित सांगतो, जे काही तुम्ही पृथ्वीवर बांधाल ते स्वर्गात बांधले जाईल, आणि जे काही तुम्ही पृथ्वीवर मोकळे कराल ते स्वर्गात मोकळे केले जाईल. मी आणखी तुम्हाला खचित सांगतो, पृथ्वीवर तुमच्यापैकी दोघे कोणत्याही गोष्टीविषयी एकत्रित होऊन विनंती करील तर ती माझ्या स्वर्गातील पित्याकडून त्यांच्यासाठी केली जाईल. कारण जेथे दोघे किंवा तिघे माझ्या नावाने जमले आहेत तेथे त्यांच्यामध्ये मी आहे.
प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.